कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागरमधील अडूर गावात असलेल्या बौद्ध विहाराला कोणाचीही तक्रार नसताना धम्मचक्र प्रवर्तन दिनी आणि महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी बौद्ध बांधवांना विहारामध्ये जाण्यास मज्जाव केल्याच्या कारणावरून अडूर गावामधील ग्रामस्थ कमालीचे संतापलेले आहेत. कोणताही वाद नसताना, कोणाचीही तक्रार नसताना पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांनी स्वतःच्या मर्जीने विहाराला टाळे लावल्याचा आरोप केला आहे. तसेच सामाजिक भावना दुखावल्याचीही तक्रार अडूरमधील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे करत बेजबाबदार पोलीस निरीक्षकांची तातडीने बदली करा, अन्यथा सव्वीस जानेवारीला संपूर्ण ग्रामस्थांना घेऊन आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. या प्रकरणाबाबत संपूर्ण गुहागर तालुक्यातील बौद्ध समाज आक्रमक झालेला आहे.
पुष्कळ प्रयत्न केलं. आम्ही लॉक खोला म्हणून सांगत होतो. आमची मुलं बालं, आमचे जे पुरुष मंडळी होती त्यांनी पण विनंती केली, बाबा हे लॉक लॉक आजच्या दिवसाला तरी आम्हाला खोला खोलून मिळावं. पण त्यांनी काय ऐकलं नाही. शेवटीला फोन केले आणि नंतर मग लॉक खोलण्यात आलं आणि आम्ही प्रार्थना घेतलेली. हे सहा डिसेंबरचं झालं, म्हणजे पाच डिसेंबर रात्री.
पण त्यांनी शाखा बंद जी केली त्याच्याबद्दल काही कारण सांगितलं का?
नाही,
नाही, काहीच नाही.
नाही, काहीच नाही. आम्हाला आम्हाला त्यांनी काय सांगितलं की आम्हाला प्रांत साहेबाची ऑर्डर आहे.
व वरून ऑर्डर आले,
आम्ही त्यांना विचारलं, जर प्रांत साहेबाची ऑर्डर असेल तर ती ऑर्डर आम्हाला दाखवा, द्या आम्हाला.
द्या द्या आम्हाला.
पण ते दाखवली नाही.
दाखवलीत का नाही अगोदर?
आणि मग त्यांनी नंतर आम्हाला विचारलं, तुमचा कार्यक्रम किती वेळ किती वेळाचा? आम्ही म्हटलं अर्धा तास जाईल, एक तास जाईल, पण तो शांततेत पार पडेल याची आम्ही अध्यक्ष म्हणून ग्वाही देतो. आणि तदनंतर त्यांनी दुसऱ्या मिनिटाला तो लॉक खोल खोलायला सांगितला त्यांचे जे कर्मचारी होते त्यांना. अशा पद्धतीनं जर हे आम्हाला कुठेतरी समाजात तेढ निर्माण करण्याचं जर काम करत असेल तर आम्ही त्यांच्या वरिष्ठांकडे ही दाद मागितलेली आहे आणि ती दाद मागितली जिथपर्यंत जो आम्हाला न्याय मिळत नाही, ह्या आठ दिवसात त्या सचिन सावंत सरांची जर बदली करत नाही तर आम्ही ह्या सव्वीस तारखेला आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.
आमच्या अडूर गावामध्ये हे एक संवेदनशील आमची शाखा आहे, परंतु अशा शाखेमध्ये म्हणजे चौ बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन होता आणि ह्या दिवशी आमचा मोठा उत्साहात विहारामध्ये कार्यक्रम चालू असतो. पण परंतु आमच्या गुहागर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन सावंतजी यांनी आम्हाला विहार बंद ठेवून तिथे जवळजवळ दहा ते पंधरा लोकांचा फौजफाटा लावून तिथे मोठ्या प्रमाणात व्हॅन लावून आम्हाला आतमध्ये विहारामध्ये प्रवेश दिला नाही.
निरीक्षक.
आमचं विहार बंद ठेवण्यात आलं आणि तिथे कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम सोडाच, पण आम्हाला तिथे धम्मपूजा पाठ पण करू दिली नाही. असं जर नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार, आम्ही उपोषण करण्याची वेळ आली उपोषण करणार आणि ते पण आम्ही सव्वीस जानेवारी याच दिवशी आम्ही आंदोलन करणार. उद्या जरी तिथे काय आमचा जीव गेला, प्राण गेला तरी आम्ही ते सहन करायला आमची लोक तयार आहेत.